नमस्कार मी गौरी आपण आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महाविकास आघाडी आणि घोडे जागा वाटपावर अडले भाजपाला शिंदे गट आणि अजित पवार गटाला जागा सोडण्याची कसरत करावी लागते तर महाविकास आघाडीमध्ये शिवसेना काँग्रेस आणि शरद पवार गटाला वंचित साठी जागा सोडाव्या लागणार आहेत एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर मोदींवर टीका करताना दिसत आहे चारशे जागा आणणार आहोत जिंकून आणणार हो। आपण असं ठरवलं पाहिजे या चारशे पैकी अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये चारशे मध्ये अठ्ठेचाळीस जागा वजा केल्या तर शिल्लक किती राहतात किती राहतात आवाज आता एवढं त्याला कमी करणं ही आपली जबाबदारी आहे महाराष्ट्राची जबाबदारी आहे आता ही जबाबदारी सगळे एकत्र ये, येऊन करतात कि वेगवेगळे येऊन करतात हे बघणं त्याच्यातला भाग आहे शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मी असताना म्हणालो होतो की रिंग मास्टरला जसं पाहिजे राजकारण तसं तो करणार या रिंग मास्टरला जर वाटलं की एकत्र एक हे सगळे राहिले तर आपल्याला मदत आहे तर त्या पद्धतीने रिंग मास्टरला वाटलं की हे असणारे वेगळे लढले पाहिजेत तर कदाचित हा वेगळाही लढू शकतात त्याच्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये युवती होईल की न होईल हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाकतात झाली तर फार चांगला आहे नाही झाली तर आपल्याला लढायचं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे जेवढ्या ताकदीने आपण असणारा उतरू जेवढ्या ताकदीने आपण असणारा उतरू तेवढ्याच ताकतीने इतर पक्ष समूह जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे तो आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या तेव्हा आपली भूमिका असली पाहिजे की युती झाली तर युती उद्याची युती झाली नाही तर आपणच लढणार एवढं लक्षात घ्या मोदी असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल याला अंगावरती आपणच घेतोय महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा